पंधरा एप्रिल दोन हजार सव्वीस या दिवशी आपल्या स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे आणि स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आपल्याला सेवा करायची आहे. तर त्या सेवा कोणता करायची, तर आपल्याला बारा लाख लिखित नामजपाची सेवा करायची आहे. तर ती सेवा कशी करायची, जेव्हा आपण ही सेवा करणार त्यानंतर आपल्याला सेवेचे काय फायदे आहेत, ही सेवा आपल्याला का करायची आहे किंवा ह्या सेवेचे काही नियम आहेत का, ही सेवा कधीपासून सुरू करायची, या सर्व विषयी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी मिळेल. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं प्रिया लाईफस्टाईल चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्या स्वामी महाराजांची पुण्यतिथी पंधरा एप्रिल दोन हजार सव्वीस या दिवशी आहे आणि ह्या निमित्त आपल्याला बारा लाख लिखित नामजपाची सेवा करायची आहे. तर प्रथम मी तुम्हाला सांगते ही सेवा कशी करायची. तर बारा लाख लिखित नामजपाची सेवा म्हणजे काय, तर आपल्याला ना बारा लाख लिखित नामजप, लिखित नामजप म्हणजे काय, तर लिहायचं आहे आपल्याला. तर एक आपल्याला अशा पद्धतीने एक कोरी वही घ्यायची, अशी शक्य असेल तेवढी तुम्ही वही नवीन घेण्याचा प्रयत्न करा, कारण आता सहज दुकानात वगैरे नवीन वही तुम्हाला एक पंधरा वीस तीस रुपयेपर्यंत सहज मिळून जाईल. तर वही तुम्ही नवीन कोरीच घ्या, की एक वही घ्यायची आहे. जरी तुमच्याकडं तुमच्या घरामध्ये जरी एखादी वही जर कोरी असेल ना तरी ती घेतली तरी चालेल, फक्त त्या वहीमध्ये आधी काही लिहिलेलं नसावं. कोरी वही आपल्याला घ्यायची आहे, कारण आपल्याला ह्या वहीमध्ये सेवा करायची आहे. तर आता मी तुम्हाला सांगते की कॉलम वगैरे बनवून घेतल्यानंतर त्या कॉलममध्ये आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा जय जय स्वामी समर्थ हे आपल्याला लिहायचं आहे. डिसेंबर महिन्यापासून सेवेला सुरुवात करायची आहे आणि तीन महिने म्हणजे चार महिन्याची तुमच्याकडनं ही सेवा नक्कीच होईल पंधरा एप्रिलपर्यंत. पंधरा एप्रिलच्या आधीचे जे दहा दिवस असतील किंवा डिसेंबर महिन्यात आता जे दहा दिवस काय राहिल्यात आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे जे तीन महिने आहेत आणि असं मिळून तुम्हाला चार महिन्याची तुमच्याकडनं सेवा नक्कीच होईल. तुम्हाला दिवसभरामध्ये जेवढं शक्य होईल तुमच्याकडनं तेवढं तुम्ही करा. आता काही महिला ह्या घरामध्ये काम करतात किंवा बाहेर जाऊन जॉब करतात किंवा काही पुरुष बाहेर जॉब करतात, तर त्यांनी संध्याकाळी रात्री झोपायच्या आधी जरी तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही जरी नामजप, लिखित नामजप केला म्हणजे लिहिलं तरीसुद्धा चालेल. तर आता आपण जेव्हा आता ही सेवा जेव्हा बघा आपण लिहित असतो तेव्हा आपल्याला नुसतं लिहून काढायचंय का, तर तसं करायचं नाही, आपल्याला त्याच्यावरची लक्ष केंद्रित करायचं आहे. श्री स्वामी समर्थ ह्या मंत्र किंवा जय जय स्वामी समर्थ हे लिहित असताना आपल्याला त्याच्यावर लक्ष केंद्रित करायचं आहे. आणि आपल्याला जर तुम्हाला मोठ्या आवाजात म्हणणं शक्य असेल तरीसुद्धा म्हणून तुम्ही लिहू शकता किंवा मनातल्या मनात जरी तुम्ही जप करत करत जरी ते लिहून काढलं तरीसुद्धा चालेल. आणि तुम्हाला असंच करायचं आहे. आपल्याला नुसतं लिहायचं म्हणजे नुसतं एक पान भरून काढायचं म्हणून नुसतं लिहित बसायचं का, तसं करायचं नाही. तर आपल्याला तुम्ही जर दररोज जर समजा तुम्ही एक एक कॉलम जरी असेल तो जर आज तुम्ही एक कॉलम केला, उद्या तुम्ही एक कॉलम केला किंवा तुम्हाला जेवढं शक्य होईल ना दिवसभरामध्ये लिहिणं तेवढं लिहा. पण लिखित नामजपाची सेवा ही प्रत्येक स्वामी भक्तांना थोडी का होईना जेवढं शक्य होईल तेवढी नक्कीच करा. या श या सेवेमध्ये खूप शक्ती आहे बघा आणि सेवेचा अनुभव काय आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगते.
तर आता प्रथम सांगते की आता हे जे मी फायदे काय आहेत हे पण तुम्हाला सांगते बघा. आता हे फायदे म्हणजे का करायचं हे आपण, तर बघा आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप असे प्रॉब्लेम असतात, संकट असतात आणि प्रत्येकाची काही ना काही इच्छा असते बघा. प्रत्येकाला वाटतं की आपल्याला चांगली नोकरी मिळावी किंवा प्रत्येकाला वाटतं की आपलं स्वतःचं घर असावं किंवा तुमचे जर विवाह म्हणजे काहींचे विवाह जुळत नसतील किंवा काहींच्या आयुष्यामध्ये खूप असे प्रॉब्लेम आहेत बघा, त्यांना मनासारख्या मनासारखी कोणतीच गोष्ट मिळत नाही किंवा त्यांच्या आयुष्यात खूप अशा अडचणी आहेत. तुमच्या आयुष्यातील अडचणी किंवा तुमच्या आयुष्यातील समस्या दूर करण्यासाठी, तुमच्या तुम्हाला तुमच्या मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही नक्कीच स्वामी महाराजांची लिखित नामजपाची सेवा ही नक्कीच करा. ज्या दिवशी सेवेला सुरुवात करणार आहात म्हणजेच गुरुवारीच तुम्हाला डिसेंबरचा एखादा गुरुवार बघा आणि गुरुवारपासूनच सेवेला सुरुवात करा. किंवा तुम्हाला जरी गुरुवारी नाही शक्य झालं, आज तुम्ही माझा व्हिडिओ बघितलाय तर उद्यापासून जरी सेवेला सुरुवात केली, म्हणजे आज मंगळवार आहे आणि उद्या बुधवार आहे, बुधवारपासून जरी सेवेला सुरुवात केली तरी चालेल. किंवा आता परवा दिवशीच बघा, म्हणजे गुरुवार आहे डिसेंबरमधला, तर तुम्ही गुरुवारपासून सुद्धा सेवेला सुरुवात करा. स्वामींजवळ सांगा, स्वामींना सांगा तुमची इच्छा, स्वामींना म्हणा मी लिखित नामजपाची सेवा घेत आहे, बारा लाख लिखित नामजप आपल्याला करायचं आहे पंधरा एप्रिलपर्यंत, पण माझ्याकडनं जेवढं शक्य होईल, मला जेवढं दिवसभर सेवा करणं, जेवढं लिखित नामजप म्हणजे जेवढं लिहिणं शक्य होईल आजपासून तेवढी सेवा मी पंधरा एप्रिलपर्यंत तुमची करणार आहे घरामध्ये. हे सर्व स्वामींना बोलायचं आणि नंतर तुम्ही वहीवरती लिहायला सुरुवात करायची. तर आता ही सेवा खूप महत्त्वाची आहे आणि या सेवेचे फायदे किंवा ह्या सेवा का करायच्या याविषयी मी तुम्हाला सांगितलं बघा. मला असं वाटतं की प्रत्येक स्वामी भक्तांना थोडी का होईना तुम्हाला जेवढं शक्य होईल, आता बारा लाख लिखित नामजप करायचं आहे म्हणजे आपल्याकडनं बारा लाख झालाच पाहिजे का, तर तसं नाही. तुम्हाला जेवढं शक्य होईल ना तेवढं तुम्ही करा. स्वामी महाराज फक्त आपण किती मनापासून करतो, किती श्रद्धेनं करतो आणि कशी सेवा करतो हे ते बघत असतात. त्यासाठी प्रत्येक स्वामी भक्ताला एवढंच सांगायचं आहे मला, प्रत्येक स्वामी भक्ताला मला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही जेव्हा सेवा करणार तेव्हा लिहित असताना लक्ष केंद्रित करा, मन एकाग्र करा आणि जेवढं शक्य होईल तेवढ्या आवाजात म्हणत म्हणतच तुम्ही स्वामी महाराजांचा जप त्या वहीमध्ये लिहा बघा. तर यानंतर मी नामजपाची सेवा ही प्रत्येक व्यक्ती करू शकते, पुरुष करू शकते, मुलगा करू शकते, मुलगी करू शकते. ज्या व्यक्तीला स्वामींची लिखित नामजपाची सेवा करायची आहे त्या व्यक्तीने अगदी मनापासून श्रद्धेने ही सेवा करू शकतो. आता महिलांच्या काही प्रॉब्लेम असतील, अडचण असतील तरी सुद्धा तुम्ही ही लिखित नामजपाची सेवा ही तुमची चालू ठेवू शकता. स्वामींचं नामस्मरण करायला किंवा स्वामी महाराजांचं लिखित नामजप करायला ह्या सेवेचं ह्या गोष्टींचं बंधन नाही. यासाठी तुम्ही कंटिन्यू जरी तुमचे जे काही अडचण वगैरे असेल तरीसुद्धा तुम्ही लिखित नामजपाची सेवा तुम तुम्ही चालू ठेवली तरीसुद्धा महिलांनी चालेल. फक्त मनापासून आणि श्रद्धेनं करा सेवा. आजपासून तुम्ही डिसेंबर महिन्यापासून सेवेला सुरुवात करा, नक्कीच तुमची पंधरा एप्रिलपर्यंत बारा लाख जरी नाही झाला तरीसुद्धा जास्तीत जास्त एक लाख दोन लाख तरी नक्कीच होईल बघा. यासाठी मी तुम्हाला सांगते की प्रत्येक भक्तानं ही सेवा नक्कीच करा. ह्या सेवेचे अनुभव खूप आणि खूप आहेत आणि तुमची सुद्धा इच्छा मनोकामना स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. तर आता ह्या सेवेचा एकच नियम आहे बघा. तर हा नियम कोणता आहे, या सेवेचा तुम्हाला नियम सांगते.
जी व्यक्ती ही सेवा घरामध्ये सुरू करणार, म्हणजे एका घरामध्ये दहा, एका घरामधलं कुटुंब आहे आणि त्या घरामधली एक व्यक्ती ही लिखित नामजपाची सेवा घेणार आहे, तर त्या व्यक्तीनं जोपर्यंत सेवा पूर्ण होत नाही, म्हणजे पंधरा एप्रिलपर्यंत सेवा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला मांसाहारी करायचं नाही, म्हणजे स्वतः मांसाहारी त्या व्यक्तीनं खायचं नाही. आता घरामध्ये मोठं कुटुंब जर असेल तर बाकीच्या घरातल्यांची जबाबदारी त्या व्यक्तीवरती असते. यासाठी त्या महिलांना इच्छा नसताना सुद्धा बाकीच्या व्यक्तींना हे करून घालावं लागतं पदार्थ. तर तेव्हा आपण त्या दिवशी काय करायचं, त्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आणि आपलं जे कॉलम असेल ना तो लिहून काढायचा आपल्याला. नंतर आपल्याला या पदार्थांना काय असेल तर तुमच्या घरामध्ये तुम्ही बनवू शकता, पण त्या व्यक्तीनं तरी अजिबात खायचं नाही, मांसाहारी करायचं नाही किंवा अशा पदार्थांना हात लावून सुद्धा आपल्याला लिखित नामजपाची सेवा परत करायची नाही. दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्ही पुन्हा सेवेला सुरुवात करू शकता. अशा पद्धतीनं तुम्हाला हा एक नियम आहे, हा नियम नक्कीच पाळा. कारण आपण जेव्हा अगदी मनापासून आणि शुद्ध अंतःकरणाने जेव्हा स्वामींची सेवा करतो तेव्हा ती स्वामींपर्यंत नक्कीच पोचते. याचा अर्थ एवढाच आहे की तुम्ही सेवा नक्कीच करा, जेवढं तुम्हाला शक्य होईल दिवसभरामध्ये तेवढं तुम्ही लिखित नामजप करा. यासाठी त्याच व्यक्तीनं सेवा सोडायची का, तर तसं नाही करायचं. त्या व्यक्तीनं सकाळी लवकर उठून सेवा करू शकता लिखित नामजपाची तुम्ही. तर आता बाकीचं सांगते, ज्या महिला किंवा ज्या घरामध्ये मांसाहारी बनवले जात नाही त्यांनी सेवा रात्री झोपायच्या आधी जरी तुम्ही वहीमध्ये लिहिलं ना तरी सुद्धा चालेल. लिखित नामजपाची सेवा ही खूप महत्त्वाची सेवा आहे. या सेवेमध्ये एक ऊर्जा आहे, ह्या वहीमध्ये एक ऊर्जा असणार आहे. जेव्हा तुम्ही ही लिखित नामजपाची सेवा पंधरा एप्रिलपर्यंत पूर्ण करणार, दिवसभरामध्ये जसं शक्य होईल तसं तुम्ही स्वामी महाराजांचा जप लिहून काढणार. तर आता ही सेवा पूर्ण झाल्यानंतर ही वही कुठे ठेवायची, तर ही जी वही आहे ना ह्या वहीवर तुम्ही सेवा केली. आता लिखित नामजपाची खूप ऊर्जा सामावलेली आहे ह्या से वहीमध्ये. त्यासाठी ही वही तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा ठेवू शकता, किंवा तुम्ही अक्कलकोटला जर तुमचं जाणं झालं आणि तुमची जर इच्छा असेल की अक्कलकोटमध्ये आपल्या स्वामींच्या इथे जाऊन तुम्हाला ही वही ठेवायची आहे तर तिथे सुद्धा तुम्ही ठेवू शकता. पण तुम्ही ही वही तुमच्या देवघरात जवळच ठेवा, किंवा तुमचं जे लॉकर आहे बघा घरामध्ये जिथे तुम्ही महत्त्वाच्या वस्तू ठेवता तिथे सुद्धा तुमची ही वही तुम्ही ठेवू शकता, किंवा देवाऱ्याच्या इथं देवाचं जे आपलं सामान असतं त्या ठिकाणी सुद्धा ही वही तुम्ही लिखित नामजपाची सहज ठेवू शकता. या वहीमध्ये खूप ऊर्जा आहे, खूप शक्ती आहे, खूप ताकद आहे, कारण तुम्ही ह्याच्यामध्ये स्वामी महाराजांचा अगदी षडाक्षरी मंत्र हा लिखित नामजपाच्या स्वरूपात लिहून काढलेला आहे. आणि जी आहे ही वही खूप ऊर्जा आहे या वहीमध्ये. तर तुम्ही अशा ठिकाणी आपलं जे महत्त्वाचे कागदपत्र असतात तिथं सुद्धा ठेवू शकता. देवघराच्या इथं सुद्धा तुमचं जे देवाचं सामान असतं बघा आपलं, त्या सामानाच्या इथं सुद्धा तुम्ही ही वही ठेवू शकता. तर अशा पद्धतीने नक्कीच आपल्या घरामध्ये करा. या सेवेचे अनुभव नक्कीच खूप आहेत आणि तुमची इच्छा, तुमची मनोकामना स्वामी महाराज नवीन वर्षामध्ये नक्कीच पूर्ण करतील ही स्वामीचरणी प्रार्थना. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.